गेल्या काही दिवसांपासून राज्यात पाऊस थैमान घालत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चांगलीच धावपळ झाल्याचे दिसत आहे. कारण विदर्भासह मराठवाड्यात पावसामुळे हजारो हेक्टर शेती ही थेट पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून जनजीवन देखील विस्कळीत झालं आहे. अशातच शेतकरी वर्ग या सर्व गोष्टींमुळे हतबल झाला आहे. त्यामुळे शेतकरी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील विमाधारक शेतकऱ्यांचं सततच्या पावसामुळे शेतात पाणी शिरल्यानं नुकसान झालं असेल तर बहात्तर तासांच्या तक्रार करणे बंधनकारक आहे. मात्र यासाठी नेमकं काय करायचंय, विमा कंपनीला नेमकी तक्रार कशी करायची, ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे माहीत असणं गरजेचं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी तुम्ही मुळात प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. तर नोंदणीकृत शेतकऱ्यांनी सर्वप्रथम प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू ॲज गेस्ट हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर यामध्ये पीक नुकसान हा पर्याय निवडा. पुढे गेल्यानंतर पीक नुकसानाची पूर्वसूचना या पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. मात्र तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर ओ टी पी येईल, हा ओ टी पी तिथे अपलोड करा. यानंतर पुढील टप्प्यात हंगाम खरीप वर्ष दोन हजार चोवीस योजना आणि राज्य निवडा. नोंदणीचा स्रोत म्हणून सी एस सी हा पर्याय निवडा. यात पावतीचा क्रमांक म्हणजेच पॉलिसी क्रमांक टाका. ज्या गट क्रमांकमधील पिकाची तक्रार तुम्हाला करायची असेल किंवा स्वतंत्र तक्रार करायची असेल तर तो अर्ज निवडून स्वतंत्र तक्रार करा. तसेच आता नक्की पिकाचे नुकसान कशामुळे झाले आहे याचा तपशील भरा. त्यानंतर पिकांचा फोटो काढून सबमिट करा. यानंतर तक्रार यशस्वीरित्या नोंद केली असल्याची खात्री देणारा डॉकेट I D तुम्हाला मिळेल. यावरच तुम्हाला विमा मिळतो, त्यामुळे हा I D जपून ठेवा. याशिवाय दुसरा मार्ग म्हणजे तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमाच्या वेबसाईटवरूनही तक्रार करता येते. त्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरूनही तुम्हाला पिकाच्या नुकसानाची तक्रार करावी लागेल. त्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या संकेतस्थळावर जा. यानंतर त्यावर रिपोर्ट क्रॉप लॉसवर क्लिक करून कोणत्या इन्शुरन्स कंपनीमध्ये तुमच्या पिकाचा विमा काढला आहे ती कंपनी निवडून त्यात सर्व माहिती भरा. त्यानंतर नुकसानीची तक्रार दाखल केल्यानंतर मिळणारा I D save करा. तसेच तिसरा मार्ग म्हणजे तुम्ही कृषी विभागाकडून प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात हेल्पलाईन क्रमांक देण्यात आला आहे. त्यासाठी तुम्ही एक चार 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 सात या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून तक्रार करू शकता. या क्रमांकावर शेतकरी कॉल करून आपल्या झालेल्या पिकाच्या नुकसानीची तक्रार दाखल करू शकतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.